पिंपरी चिंचवड शहरातील चिंचवड पोलीस स्टेशन हद्दीत एक धक्कादायक प्रकार समोर आला. मधुबन सोसायटीच्या जुन्या वॉचमेनने सोसायटीच्या एका वॉचमेनला धारदार चाकूने भोसकून हल्ला केला. तसेच चाकूने हल्ला केल्यावर आरोपीने वॉचमेनला वीट फेकून मारली. या घटनेत वॉचमॅन गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. तसेच या घटनेची माहिती मिळताच चिंचवड पोलिसांनी वॉचमॅनवर हल्ला करणाऱ्या आरोपीला तातडीने बेड्या ठोकल्या आहेत. हल्ला करणारा हा आरोपी मधुबन सोसायटीमध्ये पूर्वी वॉचमॅन आणि कार साफसफाई करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. वॉचमॅनने आरोपीला सोसायटीत प्रवेश नाकारल्यामुळे संतापलेल्या आरोपीने वॉचमॅनवर धारदार चाकूने हल्ला केला. या घटनेचे दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झाली आहेत.